संगमनेर तालुक्यातील झोळे येथे जलजीवन मिशन अंतर्गत साठवण तलावाचं काम सुरू आहे. या ठिकाणी ठेकेदारानं चुकीच्या पद्धतीनं ब्लास्टिंग केल्यामुळे या भागातील काही नागरिकांच्या घराला तडे गेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाच्या अधिकाऱ्यांनी संबंधित ठेकेदाराला सूचना देऊन ज्या नागरिकांच्या घरांचे नुकसान झाले आहे त्यांच्याशी बैठक घेऊन लवकरात लवकर त्यांना नुकसान भरपाई मिळवून द्यावी, असे निर्देश आमदार अमोल खताळ यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले आहेत. तालुक्यातल्या झोळे, चंदनापुरी आणि हिवरगाव पावसा या गावांना शुद्ध पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणाऱ्या साठवण तलावाचं काम सध्या प्रगतीपथावर सुरू आहे. या ठिकाणी मशीनच्या सहाय्यानं काम न करता ब्लास्टिंग करून खडक फोडले जात आहेत. या ब्लास्टिंगमुळे परिसरात राहणाऱ्या नागरिकांच्या घरांना तडे गेले आहेत. याबाबत परिसरातील नागरिकांनी आमदार अमोल खताळ यांच्याकडे तक्रार केली होती. या गंभीर तक्रारीची दखल घेत खताळ यांनी झोळे येथे जलजीवन मिशन अंतर्गत काम सुरू असणाऱ्या साठवण तलावाच्या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देत परिसरातील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. या ठिकाणी होणाऱ्या ब्लास्टिंगमुळे आमच्या घरांना तडे गेले आहेत. आम्ही या अधिकाऱ्यांना सांगून सुद्धा त्यांनी दुर्लक्ष केलंय, अशा तक्रारी नागरिकांनी खताळ यांच्याकडे केल्या. त्यावर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या महिला अधिकाऱ्यांनी ठेकेदाराच्या प्रतिनिधींना धारेवर धरत चांगलेच खडेबोल आमदारांनी सुनावले. जर ठेकेदार नुकसान भरपाई देत नसेल तर हे काम बंद करून टाका, तसेच जर ठेकेदार व्यवस्थित काम करत नसेल तर त्याला काळ्या यादीमध्ये टाका, असे निर्देश देखील आमदार खताळांनी अधिकाऱ्यांना दिले आहेत. याचबरोबर ज्या नागरिकांच्या घराला तडे गेले आहेत त्या घरांचे पंचनामे करून घेत त्यांना सुद्धा लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळवून द्यावी, असे निर्देश आमदार खताळांनी जीवन प्राधिकरण विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरख शेनेहे, संगमनेर.